नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक पुढचा प्रसंग पाहणार आहोत. येत आहे ना? हरिओम. देवळाच्या आत असेपर्यंत महाराजांना कोणीही नमस्कार करावयाचा नाही व त्यांची पूजा आरती करायची नाही अशी सर्वांना महाराजांची ताकीद होती. नरसोबावाडीतही अशीच पद्धत ठेवली होती. कुरुगडीस असताना येथे येणाऱ्या भक्तांपैकी एक श्रीपाद नावाचा ब्राह्मण आपल्या आई बापांचं श्राद्ध करीत नव्हता. त्याच्या बापानं पितृरूपाने महाराजांच्याकडे येऊन ही हकीकत त्यांना सांगितली व आपल्या मुलास श्राद्ध करण्याची आज्ञा करावी असं सांगितलं. महाराजांनी श्रीपादास बोलावून आणलं व त्यास श्राद्ध करण्याविषयी सांगितलं, पण त्याने ते काही ऐकलंच नाही. शेवटी त्याच्या बापाने त्याला पीडा देऊन त्याचा प्राण मात्र घेतला. एकदा वऱ्हाडातील हारदा गावचा वामनराव नावाचा एक म्हातारा ब्राह्मण महाराजांकडे आला होता. त्याने चातुर्मास संपताच महाराजांनी उटगावी येऊन माझ्याकडून स्वाहाकार करावा अशी महाराजांकडे विनंती केली. ही त्याची विनंती व त्याची श्रद्धा पाहून महाराजांनी ती विनंती मान्य केली. पण त्याचवेळी त्याच्या अंगावर एक मोठं चिंचेचं पोतं पडलं व तो ब्राह्मण खाली पडून बेशुद्ध झाला. पण महाराजांनी त्याच्या अंगावर आपल्या कमंडलूतील तीर्थ शिंपडताच तो सावध झाला. नंतर महाराजांनी उटीला जाऊन त्याच्या इच्छेप्रमाणे त्याच्याकडून रुद्र सहाकार करून घेतला, अगदी आपल्या समक्ष करविला. खरे तर कुरुगडीस जाताना भोपळ्याच्या सांगडीवरून किंवा भोपळे बांधलेल्या बाजेवरून जाण्याची अशी पद्धत आहे. <clears throat> तेथे नाव घालीत नाहीत, पण तेथे मामलेदारांनी तेथे पडलेल्या एका जुन्या नावेतून जाण्याचाच आग्रह धरला. त्यामुळे नावाड्याने सुद्धा नाईलाजाने नाव पाण्यात घातली. ती मध्ये येताच भोवऱ्यात सापडून बुडण्याचा प्रसंग मात्र त्यावेळी उद्भवला. आत बायका मुलांसह मामलेदार बसलेले होते. त्यांनी देवांची प्रार्थना केली. नाव सुखाने कडेला लागताच आम्ही बाजेवरून येऊ व महापूजा करू असं त्यांनी नवस केला.
नंतर ती नाव एकदाची कुठे तीरास लागली. नंतर बाजेवर बसून ते अधिकारी कुरुगडीस आले. देवदर्शन केलं व महाराजांच्या दर्शनास सर्वजण तेथे आले. महाराजांनी केस ठेवलेल्या मामलेदारांना पाहिलं आणि तसेच तेथून उठून दुसरीकडे निघून गेले. त्या दिवशी मामलेदारांना जेवणास परवानगी न मिळाल्याने उपोषणही घडलं. मात्र त्यांची सर्व मंडळी तेथे जेवण जेवली. दुसऱ्या दिवशी मामलेदारांनी क्षौर वगैरे केलं होतं, पण क्षौर केल्यामुळे त्या दिवशी सुद्धा महाराजांची पूजा त्यांना करता आली नाही, म्हणून त्या दिवशीही जेवणास परवानगी मिळाली नाही. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी त्यांनी महाराजांची व देवाची महापूजा करून भंडारा केला. त्या दिवसापासून मात्र मामलेदार फार आस्तिक बनले, महाराजांचे भक्त बनले. कुरुगडीस जाणाऱ्या यात्रेंकडून नावाडी फार पैसे घेऊ लागली होती. ही गोष्ट महाराजांना समजताच त्यांनी नावाड्यांना बोलून आणलं आणि तसे न करण्याबद्दल त्यांना ताकीदही दिली. <clears throat> रायचूरचे कोमटी व्यापारी तुळजाराम पतंगे यांनी या चातुर्मासात दररोज सर्व सामान मात्र आणून देत राहिले. त्यांनी सर्व सामान पुरवलं. येथे असताना महाराजांच्या मस्तकावर कावळ्याने तीन वेळा चंचू प्रहार केला. ज्याला असा कावळा चंचू प्रहार करीत असेल ना, तर त्याचं आयुष्य सहा महिन्यापेक्षा अधिक नसतं असं महाराज नेहमी म्हणत होते. आणि आता या देहावर कोणीही प्रेम करू नये असं महाराजांनी सांगितलं. या अरिष्टाच्या शांतीकरता वैनगंगा संगमावर गोदावरीचे स्नान करण्यास श्री दत्तप्रभूंनी महाराजांना सांगितलं. एकदा एक संन्यासी योगाभ्यास शिकण्याकरता महाराजांकडे आले, पण त्यांचा तेवढा अधिकार नसल्यामुळे आपणास काही शिकवता येणार नाही असं महाराजांनी त्यांना सांगितलं. त्यावेळी त्यांनी रागावून महाराजांवर पुष्कळ तोंडसुख घेतलं आणि लगेच रागारागाने तेथून निघून ते गेले. पुढे रायचूरला जाताना गाडी उलटून त्यांना बरंच मार लागला. चातुर्मास समाप्तीचे दिवशी वाजत गाजत महाराजांना न्यावं अशी सर्व मंडळींची इच्छा होती, पण महाराजांनी सकाळीच क्षौरविधी आटपून दुपारी एका माणसालाच बरोबर घेऊन नदीतून थोडं पुढे चालत गेले. पलीकडे एका कोरड्या जागेवर महाराज गेले व तेथे गीतेचा विश्वरूप अध्याय म्हणून सीमोल्लंघन करून परत आले. कोल्हापुरात राहणारे शेषो कारदेकर हे येथे महाराजांच्या दर्शनास आले होते. त्यांना संतती नव्हती व कर्जही परत झालं होतं. महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा महाराजांनी संतती होईल म्हणून एक नारळ प्रसाद म्हणून दिला. पुढे त्यांना एक मुलगा झाला व एक मुलगी झाली. अशी दोन अपत्ये झाली व कर्जही सर्व फिटून गेलं.
पहा बरं, प्रत्येक जण जगण्यासाठी झटतो आहे, पण प्रत्येकाच्या पाठी मृत्यू सावलीसारखा उभा आहे. थोडीशी कल्पना करा, शरीर जर जीर्ण होणार असेल, कारण त्याची झीज ही ठरलेलीच आहे, अशा वेळी मृत्यू आलाच नाही तर वृद्धावस्थेतील गलित गात्र जर्जर शरीर घेऊन आपल्याला जगता येईल का हो? नाही ना. पण यातून फक्त मृत्यूच सुटका करून घेऊ शकतो. हाच मृत्यू नवजीवन आपल्याला प्रदान करीत असतो. मृत्यू म्हणजे केवढी मोठी ईश्वरी कृपा आहे, तरीही आपण त्याच मृत्यूला घाबरत असतो. स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा सारखा प्रयत्न करीत असतो. खरं तर आपण एकीकडे ईश्वराकडे कृपेची याचना करत असतो, नाही का? तर दुसरीकडे मात्र त्याने दिलेल्या या कृपेपासून म्हणजेच मृत्यूपासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. शरीर थकलेलं आहे, जाणवत आहे, तरी सुद्धा मन शरीर सोडायला धजावत नसतं. जीवन यात्रा ही अशीच एक यात्रा आहे, ज्यात प्रत्येक जण आपली वाट चुकलेला आहे. नेमकं कुठे जायचंय तेच माहित नाही, आणि तरीही आपलाच मार्ग खरा आहे, योग्य आहे असा मात्र आपण आग्रह धरून असतो. खरे तर कोणीही ठरवलेलंच नसतं की आपल्याला जायचं कुठे आहे, शेवटचं स्थान कुठे आहे. आपण चाचपडत चाललेलो आहोत. इथे प्रत्येक जण द्विधा मनस्थितीत आहे. आपण स्वतःच्या भ्रमात आहोत. रस्ता विचारात न घेताच, पुढे न बघताच पावले टाकीत चालत आहोत. मात्र ठेच लागली की आपण मात्र चुकलेलो आहोत हे लक्षात येतं, पण चूक कोठे आणि का झाली हे मात्र आपण कधीच विचारात घेत नाही. ठेच लागली की दुःख करत बसतो, कारण अंधारात चालण्याची आपल्याला सवय झालेली आहे. अज्ञानात आहोत आणि म्हणूनच आपण वारंवार पडत आहोत. अनंत काळापासून हे असंच चाललेलं आहे आणि पुढे कुठपर्यंत चालेल हेही आपल्याला माहित नाही. आपण एकमेकांना परिचय करून घेतो, एकमेकांना मार्गदर्शन करत असतो, परंतु स्वतःच्या बाबतीत मात्र आपण अपरिचितच असतो. आपण दररोज सकाळी एक नवीन आशा घेऊन जन्माला येतो आणि तीच आशा निराशेचं स्वरूप घेऊन आपण रात्री परत मृत्यू पावत असतो. म्हणजे जागो होतो, झोपी जातो. हेच आशा निराशेचं चक्र सतत चालू आहे. परिस्थिती बदलत असते आणि याच परिस्थितीला आपण काल म्हणतो.
हे चक्र आहे, चक्र फिरतच आहे, पण का हो? चक्रामध्ये कुठेतरी पुन्हा तेच ठिकाण येणार असतं ना? पण या जीवन चक्रामध्ये असं होत नाही. म्हणजे हे जीवन चक्र, कालचक्र खरंच आहे का हो? कारण गेलेली वेळ, गेलेला क्षण, गेलेली परिस्थिती पुन्हा कधीच येत नाही. पण हे चक्र मात्र चालू आहे. सर्व बाजूने आपल्याला व्यापून आहे. चारीही बाजूने म्हटलं तरी बाजू आहेत कुठे हो? सूर्य उगवतो म्हणून आपण पूर्व दिशा म्हणतो, सूर्य मावळतो म्हणून पश्चिम दिशा म्हणतो. म्हणजे या मनाच्याच कल्पना नाहीत का? तसंच काळचक्र म्हणजे एक भ्रम निर्माण करणार आहे का? या चक्रातून गुरफटून आपण कोण आहोत, कशासाठी आलो आहोत आणि आपण काय करीत आहोत हेच आपण विसरलेलो आहोत. मृत्यूच्या भीतीपोटी वेगळीच पावलं आपण उचलत आहोत आणि मूळ उद्देश मात्र बाजूलाच ठेवून आहोत. आपली बुद्धीच अत्यल्पच आहे म्हणा ना, आणि म्हणूनच आपण अंतरात डोकावून पाहू शकत नाही. लक्षात घ्या, काळचक्र थांबवू शकू, पण केव्हा? अंतरात आपण चालायला लागलो की. अंतर्यात्रा चालायला पाहिजे, ही यात्रा घडायला पाहिजे. चला तर मग आपण अंतरात डोकावण्याचा प्रयत्न करूया. असो, पुन्हा भेटू अशाच एका प्रसंगात. गुरुदेव दत्त.